आज आपण आपला जो कंदर येथील मुक्काम आहे हा मुक्काम पूर्ण करून आपण पुढे परित्याच्या दिशेने आता म्हणजे जवळजवळ आपण आता पंढरपूरच्या अतिशय जवळ त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आज सकाळच्या आपला कंदरमधला हा जो आहे दिवस हा कंदरचा आपलं आवरलं की इथून पुढे आपण आता आपल्या परित्याकडे मुक्कामाच्या ठिकाणी रवाना होत आहोत. जय हरी. बोला राम कृष्ण हरे जय हरे. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
कराले
काय भाजी?
पालक भाजी.
पालकाची आहे का?
तुम्ही मला बाजूला व्हायला लावा ना.
नाही हो, काही नाही, काल बाजूला
तुम्ही तर मला आवडून.
हे दादाचं काय चाललं तिकडे?
हा?
दादाचं काय चाललं तिकडे?
आता ते गोठ राहील. हा, घ्या घ्या, द्या पाठवून.
बोला राम कृष्ण हरी.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकाराम, जय नामदेव महाराज, जय मुक्ताई महाराज.
हा. बोला. हा. हा.
म्हणजे आपण जे पायवारी करतो, लोक अनेक हे करतात.
हा, आवाज वाढवा.
जर आपण म्हणजे विज्ञानाला जर किंवा अध्यात्माचे जोड जर नसेल तर तुमचं शिक्षण एक काही कामाचं नाही.
हा. हा. अगदी बरोबर.
आजपर्यंत शिक्षणाच्या याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, राजे छत्रपती, सर्व महापुरुष, सर्व महापुरुषांचे आपले नाव घेण्याची सुद्धा लायकी राहिलेली नाही कोणत्याच समाजाची नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आपण जातीवादाचा विषयच आलं करून टाका. जर आपण म्हणतो शाहिस्ते खान वाईट होता तर छत्रपतीला दुसरा सामोरच नव्हता, तर जातीवादा त्याच्यात पडूच नका.
100%. हा. बरोबर.
आपण फक्त अध्यात्म आणि अध्यात्म भावाभावाने एकत्र येऊन आणि एक असं राज्य निर्माण करा का जेणेकरून ज्या घराचा पाया भक्कम असतो ना त्याला डगमगण्याची काहीच गरज नसते.
बरोबर. हा. हा.
पण ज्या घराचा पाया जर कच्चा जर झाला ना तर घर कोसळायला टाईम लागत नाही.
बरोबर. हा.
आज महाराज भावाभावांमध्ये अनेक घरांमध्ये, पण मग माझं मत एकच आहे का जे आज वकील लोक शिकले आणि वकिलांचे तंटे जे कोर्टामध्ये चालू आहे, तर हे कोर्टे फक्त या वकील मादरचोदांमुळे चालू आहे.
अगदी बरोबर. हा. बरोबर.
काही काही वकील याच्यात सर्व अपवाद नाही, कारण एक गावाबरोबर पिढी रगाडल्या जातात आणि हे अनेक जाती धर्मात झालेले आहे.
100%. बरोबर. बरोबर. 100% नक्की.
आज आपल्या घराघरांमध्ये जर वादविवाद लावण्याचं काम जर कोणी करत असेल, जर मंथरच जर निर्माण जर झाली तर हे काहीच चालणार नाही.
बरोबर.
आता अध्यात्म मी तर आजपर्यंत रावणाचं नाव कोणीच घेतलं नाही, पण माझं एक ठाम मत आहे तर ह्या जगाच्या पाठीवर रावणासारखा भक्त कोणीच नव्हता, मंदोदरीसारखी पतिव्रता कोण नव्हती, पण आजपर्यंत त्यांचं नाव कोणी घेत नाही.
अगदी बरोबर. बरोबर.
आपल्याला फक्त याच्यात पाडलेले ब्रह्मांडामध्ये. आणि तुकाराम महाराजांना बोलताना आज आपण 40-50 हजार रुपये सुपारी घेतो आणि आपण तुकाराम महाराजांच्या बायकोला खाल नव्हतं राहिला असं आपण सांगतो.
हा. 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 बरोबर.
तर माझं स्पष्ट मत आहे, मग तुकाराम महाराजांचे वडील जर सावकार होते तर मग तुकाराम महाराजांचे वडील कुठं अमेरिकेला पैसा देण्यासाठी गेले होते का?
बरोबर.
आपण एकच प्रत्येकाने एकच विचार करा, जाती धर्म सोडा. ह्या दिंडीमध्ये आज आपण जर विचार केला, लोक आपल्याला अन्नदान करताय, आपण एक एक जर त्यांचा विचार केला तर आपण फेकून एक घाससुद्धा फेकून द्यायला नकोय.
हा.
आपण ते घेतो. आता रात्रीचा विषय इकडं लहान मुलं वाढत आहे, त्या वाढतानावरून आपल्याला थोडंसं काही कमी पडलं का आपण लगेच काही बोलायला सुरुवात करतो.
काही बोलायचं.
आपल्या वारकऱ्यांनी एक करा का निवृत्तीनाथ महाराजांनी कोणते दिवस भोगले, ज्ञानेश्वर महाराजांनी कोणते दिवस भोगले याचा विचार करा, नंतर वारी करा. आपल्याला फक्त वारी आज दिसायला लागली, पण महाराज मी ज्यावेळेस 7 वर्षापूर्वी या वारीत ज्यावेळेस आलो तर अशी परिस्थिती व्हायची का पाण्याला सुद्धा कोणी हात लावून देत नव्हतं.
बरोबर. लावून देत नव्हतं.
तर आपण आज असं एक काम करा का सगळे जाती धर्म विसरा आणि या वारीमध्ये आज निवृत्तीनाथ महाराजांचा विचार जर केला तरी विश्वाचे गुरु ते, त्यांना कुठंच जाण्याची गरज नाही आपल्याला नाशिककरांना.
नक्कीच.
आणि आपण ज्या भूमीमध्ये जन्माला आलो तर आपल्याला कुठं जाण्याची गरज नाही, देऊला नाही, आळंद नाही, कुठंच काही नाही. सगळे जे तीर्थ आहे ते निवृत्तीनाथ नाथांच्या पायी ब्रह्मगिरी, ज्यांना पाहिले ब्रह्मगिरी त्यांना नाही यमापुरी आपण म्हणतोय.
बरोबर. बरोबर.
आणि त्याच याच्यामधून आपण चाललेलो आहे. म्हणजे आपल्या निवृत्तीनाथ महाराजांना आपल्या कोणत्याही देवाच्या पाया पडण्याची गरज नाही. आपले आईबाप दैवत आहे, आपल्या आईबापाच्या पाया पडा.
बरोबर.
आपले आपण जे शेती करतो, आपण जो सातबारा आजपर्यंत आपला चालत आलेला आहे हा सातबारा सांभाळा.
बरोबर.
पण निवृत्तीनाथ महाराजांकडे असं आला पालखीबरोबर का जेणेकरून समाजातून आपण जे पालखी गावचे वारी जे चालतोय तर या गावांचे संस्कार घ्या. आता पांढरेवाडी असे गाव आहे, हे लोक आपल्याला खूप विजय यान देतो. आपल्या घरी एक माणूस आपण जेवू घालू शकत नाही, पण ते लोक आपल्याला पूर्ण दिंडीला जेवू घालतात आपल्याला पाहुणे म्हणून.
ते संपूर्ण दिंडीला. दिंडीला अगदी बरोबर.
देव संत येते घरात तोची दिवाळी दसरा असं ते मानताय. आणि आपण जर त्या गावातून स्वच्छता रस्त्यानं कुठेही काही फेकू नका, स्वच्छता इतके करून जा का ती निर्मळ वारी होईल.
अगदी बरोबर.
तीच निर्मळ वारी.
अगदी बरोबर.
हे पालखी सोहळा प्रमुख.
आमचे सर्व विश्वस्त, सर्व म्हणजे पोलीस डिपार्टमेंट, सगळे डिपार्टमेंटचे लोक खूप चांगले कामं चालू आहे सर.
अरे वा, धन्यवाद, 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 धन्यवाद.